नमस्कार मंडळी, सगळ्यांचं तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि खूप दिवस झालं ब्लॉग बनवत नाही आहे, कारण असं काहीच नाही आहे, कारण फक्त कंटाळा आणि शिफ्टिंगचं थोडंसं काम चालू होतं, त्यामुळं कधी कधी करावंसं वाटतं, कधी कधी करावंसं नाही वाटत व्हिडिओ. पण म्हटलं चला आता सातत्याने करायची गरज आहे आपल्याला. जर पुढे काही बनायचं असेल किंवा आपण जे मार्ग निवडला आहे त्याच्यावर शेवटपर्यंत जर राहायचं असेल तर हे सातत्याने करावं लागेल. आणि मी आईकडे आले, मी एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, पण मला फक्त थोडासा वेळ द्या आणि मी तुम्हाला सगळं सांगते की मी कुठे राहिलं आहे आणि आईकडे का शिफ्ट झाली राहण्यासाठी, हे सगळं मी तुम्हाला सांगेन. तर आज मी फक्त एक रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत आणि ते बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे. त्याच्यानंतर मला आठवलं की आपण ही रेसिपी शेअर करायला पाहिजे. तर बघू शकता मी काय बनवते. तर मी इथं बनवते उडदाची डाळ आहे ही, जी शिजून घेतले. कोणी वरण म्हणतंय, कोण उडदाचं गरगटा बोलतंय, असं प्रत्येक भाषेमध्ये वेगवेगळं बोललं जातं. पण आम्ही तर इथं उडदाचं वरणच म्हणतो किंवा उडदाची डाळ बनवली असंच बोलणार. ह्याच्यामध्ये मी शिजताना फक्त एक दोन टॅमॅटो, हिरव्या मिरच्या अशा खुडून टाकल्यात आणि शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यात हळद पण टाकले शिजतानाच. आता मी इथे एक पातेलं ठेवलं आहे आणि ह्याच्यामध्ये अद्रक नाही, सॉरी अद्रक नाही, लसूण, कोथिंबीर, जिरे हे वाटून घेतले. इथे मी पातेलं ठेवलं आहे गॅस लावून गरम होण्यासाठी. बऱ्यापैकी ते गरम झालेले आहे. त्यात आपण तेल टाकूयात आणि हे तेल मी त्या दिवशी मंचुरियन तळले होते तेच तेल आहे, मी तेच भाजीसाठी वापरते. आणि आता जिरं वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण मी ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, हेच आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तापले तेल, मध्ये टाकून देते लसूण. लसूण खूप टाकायचा, लसूण, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता असता तर छानच टेस्ट आली, पण कढीपत्ता माझ्याकडे काही नाही आहे. एका हातात मोबाईल आणि एका हातात हे, तर असं काम होतं हे.
तेल कसं पहिलं वापरलेलं आहे ना, त्यामुळं जास्त असं नाही का तेज वाटत नाही. फ्रेश तेल असलं ना, मस्त कडक तेल होतं गरम होऊन आणि मग त्याच्यामध्ये छान तळलं जातात वस्तू. तर हे थोडंसं तळून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला कोणी आता कसं करतं की मिरची डायरेक्ट वरणात न टाकता ह्याच्यामध्ये ठेचा वाटून टाकतात, ते पण चालतं, पण मला तसं आवडतं म्हणून मी तसं बनवते. आता ह्याच्यात थोडंसं मला वाटतं की मिरची कमी होती माझ्याकडे हिरवी, त्यामुळे मी थोडी टाकली. तिखट नसेल झालं. आणि ही डाळ कशी तिखट वरण लागलं ना मस्त लागतं. आणि त्याच्यामध्ये काय अजून जास्त ॲड नाही करणार, फक्त थोडंसं लाल तिखट ॲड करते. छान तळले गेले. आता आपण याच्यात डायरेक्टली वरण टाकू. ह्या फोडणीला काही तामझाम नसतो, जे लसणाची जास्त फोडणी असते. जे आम्ही काय ह्याच्यात टमॅटो वगैरे टाकलेला आहे, कोणी कोणी टमॅटो ह्याच्यातच टाकतात तळण्यामध्ये डायरेक्ट डाळ शिजून, पण मला ह्याच्यामध्ये आवडतं म्हणून मी तसं बनवते. आता डायरेक्ट आपण ह्याच्यात वरण टाकून देते. बघू शकता बघा किती छान कलर आला आहे. खरं तर हिरवी मिरचीचंच छान लागतं, पण मला असं वाटलं की तिखट नाही होणार, त्यामुळे थोडंसं लाल तिखट टाकलं मी. आणि हे पण तिखट तेवढं तिखट नाही आहे. आता आपण ह्याच्यातलं धुवून सगळं पाणी टाकून देऊ. आणि हे भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. रायांशच्या बाबाला तर उडदाची डाळ कशी पण केलेली असेल ना त्यांना खूप आवडते. अजून थोडंसं पाणी टाकून देते, म्हणजे शिजून आपलं थोडं ह्या टेक्स्चरला आलं पाहिजे. आणि मी इथं थंडच पाणी वापरते, कारण कोणी गरम वापरतं पण मी नाही वापरत. हे बघा, मस्त झालं शिजून तुम्हाला दाखवलं. आणि ही चिकटच डाळ होत असते, उडदाची डाळ सगळ्यांना माहितीच असेल, चिकटच होते. किती पण तुम्ही ते घट्ट करा, सुकी करा. नंतर चवीपुरतं मीठ टाका. आता छानपैकी याला उकळी आली ना, उकळी आली की लगेच नाही बंद करायचं, थोडंसं जास्त उकळी द्यायची. हा जो आपला एवढा कट आहे त्याच्या थोडंसं खाली गेला पाहिजे, तेव्हा असं घट्ट झालं पाहिजे, तेव्हा बंद करायचा गॅस, म्हणजे ना वरणाला खूप छान टेस्ट येते. एक उकळी आली की बंद केलं ना ते नाही टेस्ट येत तेवढी. तर उकळी आल्यानंतर बंद केल्यानंतर गॅसवर अशी कोथिंबीर टाकते, पण मी आता अशी टाकून घेते. आणि कोथिंबीर टाकली ना मस्त उकळी देऊ दे आता. ही बघा आमची सह्याद्री. काय खाल्लं तू? हा काजू छान होते, कसे होते? छान छान. तोंडाला लागले इथं.
छुनछुन कुठे आहे तुझ्या पायातले? कुठे आहेत? तिच्या पायातले काढले कारण तिच्या खूप असं काळी स्किन झाली आहे. म्हटलं थोडेसे धुवून मग घालावे पायात, हो ना? घालायचे पायात छुनछुन घालायचे? आवडतं तुला छुनछुन? आवडतं का? आवडतं. चल, दादा कुठे? इथे आमचा दादा, तिथे गोलू दादा. बसा, शांत बसा, मी स्वयंपाक करते. स्वयंपाक करू? स्वयंपाक करू? चपाती करू? आज भाकरी बनवणार आहे. भाकरी का? भाकर आवडते का तुला? आवडते की? ग्रीन भाजी नाही आवडत? काय आवडतं? पाणी प्यायचं आहे. तुझं काय चाललंय? हां, तुझं काय चाललंय शया? काय चाललंय? बाबा कुठे गेले? बाहेर गेले. चला, अजून भात घालते आता कुकरला आणि भाकरी टाकून घेते. बोलते तुमच्याशी नंतर. असं करतात. Bad boy.
लक्ष ठेव ना. वाकून बघू नको, तिकडे लक्ष दे. बोलू वरती जाऊन एक कपडा टी शर्ट वाळू घातलंय बघ, पुसायचा टी शर्ट आहे बघ, बघ बरं आहे का, आणून दे मला. भाकरी झाल्या माझ्या आणि इकडं डाळ पण आपले म्हणजे वरण पण शिजलंय, बंद करून ठेवलं होतं मी. आणि मुलांमुळं ना खरं कंटिन्यू शूट करता येत नाही. माझ्या भाकरी पण झाल्या इथे आणि डाळ पण शिजली. आता सह्याद्रीचे बाबा आलेत, त्यांना मी जेवायला वाढते आता. तर चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.